Hello friends, Meera's maths कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक असा प्रश्न बघणार आहे की जो खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये रिपीट होतो. तर बघूयात प्रश्न काय आहे. एका पुस्तकाचा दोनशे तीन भाग व दहा पाने वाचून झाल्यावर नव्वद पाने वाचायची राहिली तर पुस्तकाची किती पाने आहेत? म्हणजेच अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला, आता हा जो प्रश्न आहे तो प्रश्न पुणे एस आर पी एफमध्ये आलेला आहे. तर बघा, वाचलेली पुस्तकाची पानं किती आहेत बघा. पुस्तकाचा भाग समजा, आता समजूयात आपण, समजा पुस्तकाला एकूण पाने किती आहेत, पुस्तक हे किती पानांचं आहे, एक्स पानांचं आहे. ठीक आहे, एक्स पाने आहेत. ठीक आहे, आता पूर्ण पुस्तक म्हणजे काय असणार आहे, वाचलेली पाने अधिक न वाचलेली पाने किंवा शिल्लक पाने, शिल्लक पाने बरोबर टोटल पुस्तक असणार आहे. ठीक आहे, आता इथं प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला की एका पुस्तकाचा दोन छेद तीन भाग वाचलेला आहे. आता हा वाचलेला पाठ दोन छेद तीन भाग कशापैकी, टोटल जेवढी पानं आहेत त्याच्यापैकी म्हणजे एक्स. नंतर व दहा पाने वाचून म्हणजे दोन छेद तीन पानं अधिक व म्हणजे काय अधिक, म्हणजे दोन छेद तीन पुस्तकाचा दोन छेद तीन भाग आणि वरची दहा पानं वाचलेली आहेत. तर पुस्तका तसं जर वाचून झालं तर त्या पुस्तकाला नव्वद पाने वाचायची राहिली, म्हणजे हे शिल्लक पाने किती आहेत तर नव्वद पाने आहेत. म्हणजे ह्या दोघांची बेरीज केली तर टोटल काय होणार आहे, एक पुस्तक वाचून होणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक शाब्दिक मांडणी दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्हाला एक इक्वेशन बनवायचं आणि ते तुम्हाला फक्त सॉल्व करायचं आहे. ठीक आहे, आता याचा आता काय झाला, नव्वद पानं वाचायची राहिलेत, एवढी पानं वाचलेली आहेत म्हणजेच काय हे पूर्ण पुस्तक असणार आहे. आता बघा इथं हे इक्वेशन सॉल्व करावं लागेल तुम्हाला. दोन छेद तीन एक्स अधिक हे दहा सगळे ब्रॅकेट काढून घेऊयात आणि आहे असं पुढं लिहूयात. दोन छेद तीन एक्स आहे असं घेतलं, नव्वद अधिक दहा किती होतात शंभर बरोबर एक्स झाले. आता बघा इथं हा दोन छेद तीन एक्स आहे तो काय करायचा, इकडच्या साईडला घेतला म्हणजे तो वजाबाकीला जाईल. ठीक आहे, आता ह्यांचे छेद समान करून घ्या. इथं अंशाला आणि छेदाला जर तीन न गुणलं तर हे असं होईल. ठीक आहे, आता बघा इथं तीन एक्समधून दोन एक्स गेलं तर एक्स राहतं आणि छेद आहे असा तीन आणि इथं आपलं शंभर, म्हणजेच हा तीन इकडे कशाला जाईल, भागाकाराला आहे, इकडे गुणाकाराला जाईल, म्हणजेच शंभर गुणुले तीन बरोबर एक्स झालं, म्हणजे शंभर गुणुले तीन इज तीनशे, म्हणजेच टोटल पुस्तकाला पाने किती आहेत तर तीनशे पाने आहेत. ठीक आहे, तर हा असा प्रकारचा प्रश्न आपण सोडवलेला आहे. पुढचा प्रश्न बघा आणि तो तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा आणि तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर अशाच सेम प्रकारचा हा प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्ही सॉल्व करा आणि तुमचं उत्तर कमेंटमध्ये कमेंट करा. जर तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.